लोकसभा निवडणुकीनंतर बॅकफूटवर गेलेल्या ajit pawar यांनी विधानसभा निवडणुकीत जोरदार कमबॅक करत आपली योग्यता सिद्ध करून दाखवली. काका sharad pawar यांना वगळून आपण स्वतंत्रपणे आमदारांना निवडून आणू शकतो हे अजित पवारांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं. लोकसभा निवडणुकीनंतर ज्या अजित पवारांना नेते मंडळी सोडून चालली होती त्या अजित पवारांच्या पक्षात आता इन्कमिंगला सुरुवात झाली आहे. sangli जिल्ह्यातल्या 4 माजी आमदारांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचा हा पक्षप्रवेश जयंत पाटलांसह भाजपला देखील मोठा धक्का मानला जातोय. तर हे 4 माजी आमदार कोणते, अजित पवारांच्या पक्षाला त्यांचा कसा फायदा होणार, भाजप आणि जयंत पाटलांना याचा कसा धक्का बसणार, यावर आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. विधानसभा निवडणुकीत जयंत पाटलांच्या इस्लामपूर मतदारसंघात ajit pawar कोणत्या उमेदवाराला मैदानात उतरवणार ही चर्चा सगळीकडे सुरू होती. अजितदादांनी भाजपचे निशिकांत भोसले पाटील यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली. गेल्या वेळी देखील निशिकांत भोसलेंनी जयंत पाटलांना जोरदार टक्कर दिलेली. तर यंदा अगदी 13,207 मतांनी निशिकांत भोसलेंचा निसटता पराभव झाला. पण निशिकांत भोसले हे काही शांत बसले नाहीये. त्यांनी जिल्ह्यात आणि आपल्या मतदारसंघात पक्षवाढीस सुरुवात केली आहे. येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीसाठी त्यांची तयारी सुरू झाली आहे. निशिकांत भोसले यांनी मिरजेतल्या शासकीय विश्रामगृहात शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक, जतचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि खानापूर आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र देशमुख यांची बैठक आयोजित केली आणि त्यांचा राष्ट्रवादीतला प्रवेश निश्चित करून घेतलाय. आता या सर्व नेत्यांबद्दल एक एक करून जर बोलायचं झालं तर यामध्ये सर्वात आघाडीवर शिवाजीराव नाईकांचं नाव येतंय. शिवाजीराव नाईक हे आतापर्यंत 4 वेळा आमदार झालेत. 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या मानसिंगराव नाईकांनी त्यांचा पराभव केला होता. यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी शरद पवारांशी जवळीक वाढवली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. मात्र पवारांनी त्यांना विधानसभेचे तिकीट न दिल्यामुळे नाईक हे नाराज झाले होते. आता त्यांनी ajit pawar गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर जतचे माजी आमदार विलासराव जगताप हे देखील ajit pawar गटात प्रवेश करणार आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकी अगोदर त्यांनी अपक्ष विशाल पाटलांना मदत केली. त्यानंतर विधानसभेपर्यंत त्यांनी भाजपसोबत सलोख्याचे संबंध ठेवले खरे, मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी विक्रमसिंग सावंतांना पाठिंबा दिला. तर ajit pawar गटात प्रवेश होणाऱ्या पुढच्या आमदाराचं नाव म्हणजे राजेंद्र देशमुख. देशमुख हे 1995 ला खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आले होते. अजित पवारांचा राष्ट्रवादी प्रवेश करणारा sangli जिल्ह्यातला चौथा आमदार म्हणजे अजितराव घोरपडे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना अजित पवारांचे कट्टर समर्थक मानले जाणारे अजितराव घोरपडेंनी नंतरच्या काळात शिवसेनेत प्रवेश केला होता. तसंच शिवसेना फुटीनंतर ते ठाकरेंसोबतच राहिले. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी रोहित पाटलांविरोधात तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात संजय काका पाटलांना रसद पुरवली होती, तेव्हापासून ते पुन्हा अजित पवारांच्या जवळ आले. आता ते तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. या चारही आमदारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कसा फायदा होणार याबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्या लक्षात येईल की अजित पवार यांनी या चौघांना पक्षात घेऊन भाजप आणि जयंत पाटलांना शह दिलाय. कारण यामध्ये शिवाजीराव नाईक, राजेंद्र देशमुख आणि विलास जगताप हे सर्व पूर्वाश्रमीचे भाजप नेते. काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या Sangli त भाजप वाढवण्यात या तिघांचा महत्वाचा वाटा होता. मात्र आता या तिघांना देखील पक्षात घेऊन अजित पवारांनी येणाऱ्या काळात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकात गणित सेट केलंय. तसंच शिवाजीराव नाईक यांना पक्षात घेऊन अजितदादांनी जयंत पाटलांच्या देखील अडचणी वाढवल्यात. कारण शिराळा आणि इस्लामपूर हे दोन्ही मतदारसंघ एकमेकांच्या आजूबाजूला आहेत. शिराळ्यातले काही गाव हे जयंत पाटलांच्या इस्लामपूर मतदारसंघात येतात. त्यामुळे शिवाजीराव नाईक हे विधानसभा निवडणुकीत त्या गावांमधून जयंत पाटलांचं मतदान कमी करू शकतात. तर अजितराव घोरपडे हे येणाऱ्या काळात तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात रोहित पाटलांना पर्याय म्हणून उभा राहू शकतात. त्यामुळे असं म्हणता येऊ शकतं या चौघांना पक्षात घेऊन अजित पवारांनी एका दगडात अनेक पक्षी मारलेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.